अजून
समर्थकांचं प्रेशर
विधानसभा जिंकण्यासाठी
एक काल
क्रिएट करण्याचा प्रयत्न होतोय.
कराडचा वापर करण्यात आला. विधानसभा जिंकण्यासाठी कराडचा वापर करण्यात आला. आता ते एकदम याच्यामध्ये सापडलं तर कोणी हे करत नाहीये.
अहो, एक मिनिट ऐका, मी तुम्हाला पहिल्यापासून म्हणतोय की त्या माऊलीच्या विरोधात मला काही बोलायचं नाही. काय होतं की महिलेच्या बाबतीत, एखाद्या माझ्या भगिनीच्या बाबतीत बोललं की ते फोकस सगळा दुसरीकडे जातो. माझी विनंती एक आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांना सांगा की राष्ट्रवादीच्या मुख्य मुन्नीला बोलायला लावा.
ते असं सुद्धा म्हणतात.
जातीवाद नाही आहे, जातीवाद नाही आहे, हे गुंडाळवाद आहे. हे 5-4% लोक जे आहेत ना ह्यांना मानणारे, त्यांचा गुंडाळवाद आहे. नो जातीवाद. जातीवाद हा शब्द कृपया वापरू नका.
पण काय?
वाल्मिक कराडांच्या मातोश्रीला जाऊन भेटलं पाहिजे, त्याच्या कुटुंबाला भेटलं पाहिजे. ते आता इकडे गेलेले आहेत 302 आणि याच्यामध्ये, मग त्यांना जाऊन भेटायचं कामच आहे त्यांचं, ते भेटले असतील, त्यात काय विशेष.
बरोबर.